या चारा छावणी चालकांनी पैसे कर्जाने काढून स्वतःच्या कुटुंबातल्या माता भगिनींचे दागदागिने घाण ठेवून जनावरांना जीवनदान द्यायचं पुण्याचं काम केलेलं आहे आज मंत्री महोदयांनी सांगितलं की या अधिवेशनाच्या काळाच्या आत संपण्या अगोदर आपण त्या चारा छावणी चालकांना अनुदान प्रलंबित अनुदान देणार आहोत याबद्दल आपला अभिनंदन करतो पण माझा उपप्रश्न असा होता की सहा वर्षापासून हे अनुदान प्रलंबित आहे त्या चारा छावणी चालकांनी कर्ज घेतलं दागदागीने घाण ठेवले माझ्या तालुक्यातल्या एकशे सेहेचाळीस चारा छावणी चालकांपैकी त्या घेतलेल्या कर्जाच्या टेन्शनमुळं मुळे दोन चारा छावणी चालकांचा मृत्यू झालेला टेन्शन मुळे हार्ट अटॅक मुळे तर त्या चारा छावणी चालकांना सहा वर्षाचं प्रलंबित अनुदान हे व्याजासकट आपण देणार का सन्मान्य सदस्य पाटील साहेबांनी सॉरी देशमुख साहेबांनी जे व्याजासह देणी देण्याच्या संदर्भात जो प्रश्न विचारलाय मुळामध्ये शासकीय देणी ही व्याजासह देण्याची तरतूदच नाहीये त्यामुळं आपण हे सदर देणे व्याजासह देऊ शकत सन्मानिय सदस्य सुधीर एका वाक्यावर आक्षेप आहे पाहिजे असेल एक कागद देतो आत्ता की सरकारची देणी व्याजासकट देण्याचा अधिकार नाही चंद्रपूरच्या एका केसमध्ये अडीच कोटी द्यायचं होतं पाचशे तेरा कोटी म्हणता की म्हणजे तुम्ही एका कॉन्ट्रॅक्टरला अडीच कोटीचे पाचशे तेरा कोटी रुपये देऊ शकता आणि शेतकऱ्यांना व्याज देऊ शकत नाही मी अध्यक्ष महाराज तुम्हाला कागद देतो सरकारचा म्हणून उत्तर दुरुस्त करा अन्यथा महोदयावर मी हक्क भंगा आणि हे उत्तर दुरुस्त करा पाहिजे असेल तर मी कागद देतो अध्यक्ष महाराज ही टिप्पणी आहे सरकारची अडीच कोटी गा चुकीच्या पद्धतीने कोर्टामध्ये केस गेली आणि पाचशे तेरा कोटी दिले आणि याच्यावर आक्षेप घेतला तरी दोन वर्ष एक दीड वर्ष जाग फाईल पेंडिंग आहे एक मी तुम्हाला देतो म्हणून देत। मंत्री मोदयांचं उत्तर दुरुस्त करा की देणी देता येत नाही म्हणजे काय सरकारची देणी व्याजासकट का नाही द्यायची म्हणजे शेतकऱ्यांची आहे म्हणून गरिबांची आहे म्हणून गर कॉन्ट्रॅक्टरचे पाचशे तेरा दे कोटी देता येतात हे उत्तर, उत्तर चुकीचा अध्यक्ष महाराज अन्यथा चुकीच्या उत्तराबद्दल उत्तरा मग हक्कभंग टाकला हो ठीक आहे तपासून दुरुस्त करण्यात